सर्वप्रथम आमचे तीन मुद्दे आहेत. एक मुद्दा क्रमांक 1 आहे की एका लोकसभेला साधारण 1,20,000 करोड खर्च येतो आहे. 1,20,000 खर्च करून पण इलेक्शन कमिशनची स्वतःची यंत्रणा नाही आहे. त्यांना नेहमी कामगार जे आहेत ना हायर करायला लागतात, म्हणजे महापालिकेचे म्हणा किंवा मग शिक्षक म्हणा, अशा प्रत्येक विभागातले ते कामगार म्हणजे त्यांना हायर करायला लागतं. तर हे कुठं थांबलं पाहिजे आणि स्वतःची यंत्रणा राबवली पाहिजे, हे आमची पहिली मागणी. दुसरी मागणी आमची अशी आहे की मतदार यादीनुसार त्या मतदार यादीला त्याला आधार कार्ड सक्त म्हणजे त्यातला लिंक करावे, जेणेकरून बोगस मतदान होणार नाही. कारण एक आधार कार्ड जसं अख्ख्या देशाला लागू आहे ना, तर मग एका आधार कार्डने एकाच राज्यात मतदान करता आलं पाहिजे. कारण काय करतात काही राजकीय लोक काय करतात, आपल्या स्व हाताने पत्र सदस्य व्यक्ती जो इथे इथे राहत आहे तर कृपया करून तुम्ही त्यांना रेशन कार्ड म्हणा, रेशन कार्ड म्हणलं की बाकी सर्व प्रोसेस होत आहे. पण आता ज्या आधार कार्डला जे ॲड्रेस असेल तोच तुम्ही ग्राह्य धरून त्या ठिकाणी मतदान करून द्यावं आहे. तिसरा मुद्दा माझा असा आहे की आता हे जादूचे प्रयोग करून ह्या मतदार जिंकत असे हे लोक इलेक्शन, मग समजा जादूचे प्रयोग करून हे समजा हे जिंकणार असेल, मग लोकशाही जिवंत राहील का?
नाही, जादूचे प्रयोग म्हणजे नेमकं काय म्हणायचं मला? कोण कोण जादूचे प्रयोग करतात?
आता बघा ह्याच्या जादूचे प्रयोग असे जे आहेत की आता हे आता आम्ही जे काल राजसाहेबांनी आम्हाला जादू दाखवले, राजसाहेबांनी काल आम्हाला जादू दाखवले की जादू अशी आहे की जे जसं म्हणजे जसं सेकंद कमी सेकंद होतो, कधी कमी सेकंद असेल मग त्याची ती जी स्लिप जी आहे ती पडत नाही आहे. मग 14 मग 10 सेकंदला आहे, 8 सेकंदला आहे, आणि त्यांनी कशा प्रकारे जादूचे प्रयोग होतात दाखवलेला आहे. आणि 15 सेकंद. मला काय सांगायचं आहे की आता हे जे ते कार्ड जे आहे ते कार्ड उतरतं एक मिनटं, ते कार्ड एक मिनटं ना, हां. आता हे जे कार्ड आहे समजा आपण याला बॅलेट पेपर बनवला, समजा बॅलेटचं हे केलं आणि इकडचा समजा कुठल्या मतदाराला समजा दिलं, उमेदवार दिलं, तर उमेदवार फाडून घेतला आणि ह्याच्या समजा अद्ययावत केलं आणि ह्याच्यावर समजा तुम्ही मतदार यादी बॅलेट केलं आणि हे मतदार तुम्ही टाकलं तर याच्याने काय होईल माहिती आहे का, तुम्हाला वेळही वाचेल, म्हणजे तुम्ही सेकंदाचा यंत्रणा संबंध येणार नाही, डायरेक्ट होईल. आणि बघा इतर बघा आपण समजा बघितलं की म्हणजे फॉरेन कंट्रीमध्ये किंवा म्हणजे विकसित देशामध्ये ते सर्व बॅलेटवर करतात ना, मग आपला आग्रह EVMमध्ये का, हा मुद्दा आहे खरा ॲक्च्युली. आणि आमच्या ह्या कार्यकर्त्यांनी गेले अहोरात्र मेहनत करून हे साधारण बघा साहेब एका पत्र टाईप एका लिहिण्यासाठी साधारण माझ्या मताने दिवसाला हे 10-15 पत्र मुलं लिहित आहेत आणि गेले 8 महिने मेहनत करत आहे.
किती पत्र भरलेले आहेत तुम्ही?
आता बघ आतापर्यंत साहेब आम्ही की नाही 5000 पत्र हे आमच्या प्रभागात पाठवले आहेत, त्याच्यामध्ये 1000 पत्र परत आलेत. आणि हे जे लोक जे हे लोक राहत नाही हो तिथे, हे लोक राहत नाही आहे. आणि त्याच्यात आणि हे पत्र जे आहे आम्ही हे डाकघर म्हणजे पोस्टाने पाठवलं आहे आणि पोस्टाने उत्तर पण दिलं आहे. आणि आम्ही जाऊन तिथं चौकशी पण केली. आम्ही डाकघरात गेलो, ते जे त्या लोकांशी चर्चा केली, बाबा हे पत्र परत कसे आले, तर ते म्हणतात इथं लोकं राहतच नाही आहे. आणि बघा आता साधारण आमचा 53,000 वार्ड आहे, याच्यामध्ये आम्ही फक्त 5,000 लोकांनाच पाठवलं आहे, ते 1,000 परत आले. तर याच्यामध्ये किती लोकं असेल ते तिथं राहत नसेल तिथे. आणि बघा साधारण माझ्या नाही का समजा आता हे का 3,000 लोकं समजा आता मी आमच्या अनुषंगाने पकडले आणि आम्ही प्रत्येक लिस्टप्रमाणे एका घरात व्यक्तीला पत्र पाठवलं आहे, एका घरात किमान 3 लोकं पकडले, 1,000 परत तरी साहेब 3,000 फरक पडतो. अजून आमचे 15,000 पत्र वाटायचे बाकी आहेत. एकंदरीत या मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि आपला इतर राज्याचे प्रगत होत चालले पण आपण अजून प्रगत नाही आहे. आणि ह्या मला जादूच्या प्रयोगनी हे लोक इलेक्शन जिंकू पाहत आहे, तर ह्या संगम डोंगरे हा आक्षेप घेणारच. आणि लोकशाही जिवंत राहिलं पाहिजे, संविधान जिवंत राहिलं पाहिजे, यासाठी संगम डोंगरे प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि अशा चुकीचं हे पायंडा पाडत असेल तर हा संगम डोंगरे विरोध करेलच.
53,000चा मतदार, हा
निवडणूक कार्यालयाला भेट दिलेली आहे. हा संपूर्ण प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून दिला. त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे?
आम्ही माननीय मुख्य निवडणूक आयोग आहे त्यांनाही पत्र दिलेलं आहे, राज्य निवडणूक आयोगानं पत्र दिलेलं आहे, माननीय सन्माननीय राज्यपालांना त्यांना पत्र दिलं आहे, आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना दिले, आयुक्तांना पण दिलं आहे. आम्ही ही जी यंत्रणा आहे त्यांना प्रत्येकाला पत्र दिलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की अशा अशा आम्हाला ह्या आमच्या तीन मागण्या, ह्या तीन मागण्या मान्य करावा. आणि बघा 5 वर्ष इलेक्शन झालं नाही आहे तर अजून समजा 6 महिने झालं, वर्षानं काय फरक पडणार आहे? पण मला काय सांगतं, नागरिकांचा म्हणजे लोकशाहीचा विश्वास लोकांचा राहिला पाहिजे, यासाठी सरकार म्हणून महाराष्ट्र सरकारने काम केलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला न्याय दिला पाहिजे. आणि ह्या जादूच्या प्रयोगावर माझा विश्वास नाही आहे, पण जादूच्या प्रयोगावर माझा विश्वास नाही आहे, पण आता हे जादू आमचं जो सन्माननीय राजसाहेबांनी दिलं, कारण यंत्र म्हटलं हॅक करू शकतो, पण अशा प्रकारे यंत्र हे हॅक करत असेल तर संगम डोंगरे याचा विरोध करणार, या EVM मशीनचा संगम डोंगरे विरोध करणारच.
संगमची 53,000 मतदारसंघ आपण म्हणालात की नौपाड्यामध्ये आहे. इतकी मोठी लोकसंख्या, बऱ्याच ठिकाणी 40,000 50,000 आहे. कार्यकर्त्याचे काय हाल होणार? कार्यकर्त्याच्या बाजूने काय मत मांडत?
अहो सर्वात पहिलं ही पॅनल पद्धती चुकीची आहे ऑलरेडी. मुंबईमध्ये जे आहे, मुंबईमध्ये बघाल तुम्ही एक वॉर्ड एक उमेदवार आहे करणं, मग इथं पॅनल का? पॅनलनी काय होतं, ह्या राजकारणी लोकांना म्हणजे यांना ठराविक लोकांना त्यांची निवडून आणायचे आहेत आणि पैशा जोरावर इलेक्शन लढू पाहताय. मी तर म्हणतो बघा, संविधानाने प्रत्येकाला व्यक्ती अधिकार दिला का नाही, मग एक पॅनल एक मतदान का नाही? हा खरा मूळ प्रश्न आहे. कारण हे पैशाच्या जोरावर हे इलेक्शन जिंकणार. आणि फॉरेनमध्ये तसं बघायला ना, एका जो प्रचार करताना त्याच्यामागे फक्त 4च लोकं असतात साहेब, आपल्याला जवा जमा असतो. हे पण म्हणलं गेलं, आपण विकासाच्या गोष्ट करतो ना, मग आपण त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या अनुकरण केलं पाहिजे.
संगम डोंगरे निवडणूक लढणार का? कारण विधानसभेला पण आपण माघार घेतली होती, काय सांगाल?
बघा आता हे अशा बघा जादू करत असेल तर साहेब सामान्य माणूस इलेक्शन लढायचा प्रयत्न करेल का?
पण हा संगम डोंगरे या तुमच्या फुलथापांना या गोष्टी मी इलेक्शन लढणार. जो निर्णय येईल मला तो मान्य आहे, पण मी जोरात लढणार आणि ह्या ज्या चुकीच्या पायंडा करतायत, चुकीची पद्धत हे करताय, याला संगम डोंगरे विरोध करणार आणि लोकशाही मार्गाने करणार. आणि हे इलेक्शन कमिशन आम्ही विनंती करतोय की तुम्ही ह्या याद्या यादवत करा आणि तुम्ही बॅलेटवरती इलेक्शन घ्यावी आणि तुम्ही आधार कार्ड ही सक्ती लिंक करून सक्ती करावी.
उद्याच्या मोर्चाला सामील होणार आहात का तुम्ही?
युतीतनं लढणार का आघाडीतनं?
उद्या संयुक्त मोर्चा निघणार आहे मुंबईमध्ये, त्या मोर्चाला तुम्ही सामील होणार आहात का?
नक्कीच मी तर विरोधी पक्षाने मुद्दा उचलला अत्यंत योग्य आणि लोकशाही टिकण्यासाठी विरोधी पक्ष जे आहे हे जे मोर्चा आणि आंदोलन करतायत, उद्या त्यांनी आयोजन केलं आहे. हा संगम डोंगरे व्यक्तिशः तर जाणार आहे, पण मी तमाम तुमच्या मत तमाम ठाणेकर सांगणार आहे की ही लोकशाहीची लढाई आहे, लोकशाही टिकली पाहिजे आणि आपण सर्व मिळून ही ते आंदोलनात सहभाग घेतला पाहिजे. आणि ही जे हे इलेक्शन कमिशनला हे मतदार यादी घोळ आहे हा त्यांना निदर्शन आणून दिला पाहिजे आणि लोकशाहीमध्ये आंदोलनाने उपोषणाने हा मार्ग सुटू शकतो आणि हा लोकांच्या हितासाठी निर्णय आहे. आणि मी उद्याच्या आंदोलनाला मी सर्वांना आमंत्रण करतोय आणि विनंती करतोय की तुम्ही ह्या मोर्चा सहभागी होऊन या लोकशाहीच्या उत्सवाला हातभार लावा.
निवडणूक युतीतून लढणार का आघाडीतनं लढणार?
आता तसं बघितलं तर हे लोकशाही संपवायला लागलेत हे लोक, पण मी संगम डोंगरे ही जे लोकशाही संपवण्याच्या तयारीत आहेत त्यांच्या विरोधात लढणार.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.